नाशिकच्या सातपूर परिसरातील ई एस I हॉस्पिटलच्या मागे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडा गेटच्या समोर रस्त्याच्या कडेला असलेलं एक जुनं झाड वादळी वारा नसताना अचानक जमिनीतून मुळासकट उखडून पडलं. अचानक हे झाड दोन मोटरसायकल युवकांच्या अंगावर पडल्यानं या दोन्ही युवकांच्या डोक्याला जबर मार लागला. यामुळे एक युवक हा जागीच ठार झाला, तर दुसऱ्याला जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केला असता त्याला डॉक्टरांनी मृत घोषित केलाय. मृत युवकाचं नाव गौरव भास्कर रिपोर्टे, वय वीस, राहणार मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर, मालधक्का रोड, गुलाबवाडी, देवळाली गाव. तर दुसऱ्या मृत युवकाचं नाव सम्यक भोसले, वय वीस, राहणार मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर, मालधक्का रोड, गुलाबवाडी, देवळाली गाव, नाशिक रोड असं आहे. झाड रस्त्यावर अचानक आडवं पडल्यानं वाहनांची ये जा सुरू असताना काही न समजण्याच्या आत दोन युवक दुचाकी वाहनावर झाड आडवं झालं. त्या दोघांच्या अंगावर झाड पडल्यानं डोक्याला गंभीर दुखापत झाली. उपस्थित नागरिकांनी एकशे आठ या ॲम्ब्युलन्सला फोन केला, मात्र ही ॲम्ब्युलन्स या ठिकाणी आली नाही. शेवटी त्या दोघांनाही एका छोटा हत्तीमध्ये टाकून शासकीय रुग्णालयात आणण्यात आले. या अपघातात वाहनाचं मोठं नुकसान झालं असून ही घटना दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन ते साडेतीन वाजेच्या दरम्यान घडली. घटनेनंतर सातपूर पोलीस अधिकारी तसंच अग्निशमन विभागाचे आपत्ती व्यवस्थापन पथक घटनास्थळी दाखल झालं होतं. त्यामुळे मात्र मनपाच्या उद्यान विभागाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आलाय. हे झाड तोडण्याचं काम उद्यान विभागाचं असताना देखील ते काम अग्निशमन विभाग करीत आहे. दरम्यान मनपानं पावसाळ्यापूर्वी करावयाच्या उपाययोजना अद्याप न केल्यानं झाडं उन्मळून पडण्याचे प्रकार नाशिक शहरात दररोज होत आहे.
काय नाव आहे तुझं?
आशिष तिवारी.
काय सांगणार, या ठिकाणी अपघात झालेला आहे, काय सांगणार?
काय नाही, मी तिकडनं येत होतो, हे पोरं दोन इकडनं जात होते, त्यांच्यावरती हा झाड आला.
काय पडलं नेमकं?
हे झाड, दोन पोरं होते ते.
काय जास्त लागलंय का?
हो, डोक्या वगैरेला मार लागेल का, त्यांचं पूर्ण रक्त सांडलेलं आहे.
त्यांना कुठे नेलं? हॉस्पिटलला नेलं?
हॉस्पिटलला नेलं असेल. मी तर फायर ब्रिगेड बोलवायला गेलो, मी फायर ब्रिगेड बोलून आलो.
तुम्ही स्वतः बघितलंय का?
हो.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.